आज आपल्या शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले, त्यामुळं आपण हे आपल्या शाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करीत आहोत. तर या आज ठेवलेल्या आपल्या शाळेमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय केंडे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बांधव, विद्यार्थी मित्रांनो, पहा मी दोन हजार तीन ला आलो. केंडे सर आम्ही बरोबर कॉलेजला शिकत होतो. त्यांचा स्वभाव मला माहीत होता, माझा स्वभाव त्यांना माहीत होता. हा झाला शाळेवर येण्याच्या अगोदरचा प्रवास. पण शाळेवर आल्यानंतर बघा, माझ्या अगोदर जे सर्व शिक्षक होते मी पाहिलं तर अतिशय इमानदारीने, अतिशय कष्टाने आणि सचोटीने काम करत होते.
आवाज कमी करा, आवाज.
आणि शाळेवर आल्यानंतर मी नवीन होतो आणि खरं सांगायचं तर काटे सर, सर्व्हिसला आलो त्याच वेळेस मी चौसाळ्याकडला नदी ओलांडली होती. त्याच्या अगोदर मी ह्या परिसरात कधीच आलो नव्हतो. चौसाळ्याला आलो आणि म्हणलं वाढवण्याला जायचे, त्यावेळेस गांधीची जीप चालू होती. ते म्हणले सर ही काय वाढवण्याला चालली, बसा टपावर. आणि खाली केंड असायचे दुधाचे, वर टपावर बसून आलो. म्हणलं कुठे आहे शाळा, कुठे आहे? ते म्हणले बरोबर मी तुम्हाला उतरितो. मग शाळा आली की मला उतरलं. मी शाळा बघितली की म्हणलं अरे बापरे, ही शाळा आहे का? मग नंतर आलो, सर म्हणले घ्या तास वगैरे. पण पोरांनो खरंच घर असल, शाळा असल, त्याची जी जडणघडण होत असते, त्याचं जी मोठेपण होत असतं, तर त्यासाठी जे व्यक्ती असते ते कुणाच्याही हातून होत नाही. त्यासाठी खरंच या परिसरामध्ये मी काय अतिशक्तीने अगर मोठ्यापणाने बोलत नाही, केंडे सर सारखा माणूस होता म्हणून त्या काळामध्ये जी परिस्थिती होती त्या शाळेमध्ये आपली शाळा त्या काळामध्ये टिकली. खरंच त्या माणसाचं खूप कष्ट हे शाळा उभा करण्यामागं. आणि त्यांच्यावर पण संस्थेचे जे आपले आमदार साहेब, माजी आमदार जनार्दनजी तुपे तात्या, तसेच प्राध्यापक गोविंदराज सरवदे या दोघांनी पण लेकराच्या वरचं प्रेम त्यांना दिलं आणि होलसेल पॉवर हो की शाळा आणि तू काय करायचंय ती बघ, आणि संकट काय काय आलं की हे समजा बीडला गेल्यानंतर बघ हे. त्यावेळेस त्यांनी पण दहा पाच रुपये मदत केली. पण सर ते दोन हात उडी मार मारले की हे चार हात सर उडी मारित होते. खरंच उभा राहिले, काम केलेल्या ज्या माणसाने काम केलंय त्याचं नाव निघलंच पाहिजे. आता त्यानंतर आम्ही आलो, परंतु या शाळा उभारणीमध्ये केंडे सराबरोबर बघा, इमारत उभी करताना भरपूर प्लेअर लागते, कॉलम लागते. तसे कावळे सर होते, काटे सर होते, नायकवडे सर, आपले वस्तीवरले नायकवडे सर, दादाराव तेलप, ही मंडळी होती त्यावेळेस. तर खरंच पोरांनो, ही शाळा उभा करत असताना अतिशय कष्ट घेतले. आता तिथून पुढचा जो प्रवास आहे तीन पुढचा तुम्ही पाहिलेला आहे डोळ्यांनी आणि खांद्याला खांदा लावून केंडे सरांच्या सर्व शिक्षकाबरोबर काम केलेलं आहे. तो कावळे सरांनी, काटे सरांनी आणि नायकवडे सरांनी सांगितलेला आहे. तर माझी एवढीच अपेक्षा आहे की विद्यार्थ्यांनो, इथून पुढचा काळ हा संकटाचा आहे. त्यावेळेस तुमची पण आता साथ असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस बघा, आपण आपल्या घराबद्दल कधीच नाव ठेवत नाही. सदैव ते घर मातीचं असल, पत्र्याचं असल किंवा कुडाचं असल, आपल्याला त्या घराविषयी प्रेम राहतं. तसं तुम्ही पण ज्यावेळेस इथून जाता त्यावेळेस ह्या शाळेविषयी आदर ठेवा, प्रेम ठेवा, आपुलकी ठेवा, जिव्हाळा ठेवा. ज्यावेळेस इथून दुसऱ्या वाहनामध्ये विद्यार्थी बसतो ना, आमच्या डोळ्यासमोर जातो पोरांनो, त्यावेळेस आमची छाती धडधड करते, अरे आपण खूप कमी पडतो, आपलं काहीतरी चुकतंय, काहीतरी होतंय. त्यावेळेस अतिशय या मनाला वेदना होतात. त्या वेदना होऊन न देण्याचं काम तुमच्या पुढे. तुम्ही म्हणलं पाहिजे, अरे आपली शाळा चांगली, आपले शिक्षक चांगले, आपले मुख्याध्यापक खूप चांगले, तुम्ही बाहेर जाऊ नका, चला आपल्या ह्या शाळेकडे जाऊ. ही शाळा तुमची, ही तुम्ही टिकवली पाहिजे. आम्ही तर आहेत तोपर्यंत खूप कष्ट करू, रात्रीचा दिवस करू, अनेक नवनवीन उपक्रम आणू. सरांच्या माध्यमातून तर आहेत चालू, आमचे पण आहेत. आम्ही कुठंही कमी पडणार नाही. जे काही द्यायचंय ते शंभर टक्के देऊ, पण तितकाच पुढून पण प्रतिसाद आम्हाला मिळाला तर आणखी आम्ही खूप मोठ्या हिमतीने उमदीने काम करू. शेवटी वेळ झालेला आहे, साहेब सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. तर रौप्य महोत्सवी वर्षाच्या सर्व संस्थेतील कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थेचे पदाधिकारी, सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन मिनिटाचे भाषण थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.